पुणे महाराष्ट्रातील तंत्रज्ञानाचं, संस्कृतीचं आणि शिक्षणाचं केंद्र. एकेकाळचं पेशव्यांचं राजधानीचं शहर आज केवळ ऐतिहासिकच नव्हे तर आधुनिक भारताच्या नकाशावर देखील झळकत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये पुण्याने झपाट्याने प्रगती केली. आज पुणे भारतातील वेगाने वाढणाऱ्या शहरांपैकी एक आहे. यामध्ये पुण्यात अनेक मोठमोठे प्रकल्प आले, पण अजूनही असे काही प्रकल्प आहेत जे कित्येक वर्षांपासून पूर्ण झालेच नाहीत. हे प्रकल्प पूर्ण झाले तर शहरामधील स्वच्छता, वाहतूक, पर्यटन आणि सुविधा यांमध्ये मोठे बदल होतील. असे अनेक मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहेत जे पुण्याचं रूपच बदलून टाकू शकले असते, पण ते अजूनही पूर्ण झालेच नाहीत. कधी राजकारणामुळे, कधी निधीच्या कमतरतेमुळे, तर कधी सामान्य लोकांच्या विरोधामुळे हे प्रकल्प रखडले गेले आहेत. एका बाजूला शहराची लोकसंख्या वाढते, वाहतुकीची कोंडी होत चालली आहे, पाण्याचा आणि प्रदूषणाचा त्रास वाढतोय आणि दुसरीकडे काही मोठे प्रकल्प आहेत ते कित्येक वर्षांपासून पूर्ण झालेच नाहीत आणि लोक या प्रकल्पांच्या फक्त बातम्याच ऐकत राहिले. या व्हिडिओमध्ये आपण यामधीलच काही प्रकल्प पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा. यामध्ये पहिला प्रकल्प आहे पुणे रिंग रोडचा. कोणत्या पण शहरात ट्रॅफिक कमी करण्यासाठी रिंग रोड बनवला जातो, कारण शहरात विनाकारणचे ट्रॅफिक वाढायला नको. पुणे शहरातील ट्रॅफिक पाहता या शहरासाठी रिंग रोड खूप महत्त्वाचा आहे. दोन हजार सातमध्ये पुणे रिंग रोडची कल्पना मांडण्यात आली होती व एम एस आर डी सीकडे याची जबाबदारी देण्यात आली. हा रिंग रोड एकशे सत्तर किलोमीटर लांबीचा असून कुठे सहा तर कुठे चार लेनचा बनवण्यात येईल. या रिंग रोडवरती स्पीड लिमिट एकशे वीस किलोमीटर प्रति ताशी असणार आहे. हा रिंग रोड दोन भागांमध्ये होईल, एक पूर्वेकडील भाग आणि एक पश्चिमेकडील भाग. यामधील पूर्वेकडील रिंग रोड हा शंभर किलोमीटर लांबीचा आणि सात पॅकेजेसमध्ये असेल, तर पश्चिमेकडील भाग सत्तर किलोमीटर लांबीचा आणि पाच पॅकेजेसमध्ये असणार आहे. पुण्यातील वाढत्या वाहतुकीची समस्या ओळखून दोन हजार सातमध्ये पुणे रिंग रोडची कल्पना मांडण्यात आली होती. यामधील बऱ्यापैकी पॅकेजेसचे काम कंत्राटदारांकडे दिले आहे, तर काही भागामध्ये रिंग रोडच्या भूसंपादनासाठी विरोध होतोय. राजकीय बदल, निधीची कमतरता, शेतकऱ्यांचा विरोध यामुळे रिंग रोडचे काम झाले नाही. रिंग रोडचे काही टप्पे मंजूर असले तरी प्रत्यक्ष बांधकामाला गती आलेली नाही. लोक अजूनही या रिंग रोडची प्रतीक्षा करत आहेत, कारण हा प्रकल्प पूर्ण झाला तर पुण्यातील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावरती कमी होईल आणि शहराच्या विकासाला हातभार लागेल. यानंतर आहे हिंजवडी ते शिवाजीनगर एलिव्हेटेड मेट्रो कॉरिडॉर. हा पुण्यातील सर्वाधिक महत्त्वाच्या मेट्रो प्रकल्पांपैकी एक आहे. वाढत्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून या प्रकल्पाची संकल्पना दोन हजार नऊ दहाच्या सुमारास मांडण्यात आली होती. हिंजवडी I T park ते शिवाजीनगर रेल्वे स्टेशन असा हा तेवीस पॉईंट तीन किलोमीटर लांबीचा पूर्णपणे एलिव्हेटेड मेट्रो मार्ग असून त्यावरती तेवीस स्थानके असतील. या मार्गाला दोन हजार सतरामध्ये मंजुरी मिळाली आणि दोन हजार अठरामध्ये हा प्रकल्प एका कंपनीला पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या मॉडेलवरती देण्यात आला होता. त्यावेळी हा प्रकल्प तीन ते चार वर्षात पूर्ण करून दोन हजार तेवीसपर्यंत सुरू करण्याचे लक्ष्य ठेवले होते. पण दोन हजार वीसमध्ये कोरोना महामारीमुळे कामाला मोठा विलंब झाला. जमिनीचे प्रश्न, तांत्रिक अडचणी आणि आराखड्यामधील काही बदल यामुळे बांधकामाचा वेग कमी झाला.
व दोन हजार पंचवीसमध्येही हा प्रकल्प पूर्ण झाला नाही. जून दोन हजार पंचवीसमध्ये या मार्गावरती ट्रायलसाठी मेट्रो धावली होती. या मार्गाचे जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झाले असून मेट्रो सेवा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. या मेट्रो मार्गामुळे पुण्यातील रस्ते वाहतूक कोंडी कमी होईल. हिंजवडी ते शिवाजीनगर प्रवास केवळ पस्तीस ते चाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करता येऊ शकतो, जो सध्या वाहनांना दीड तासांपेक्षा जास्त अधिक वेळ लागतो. I T park येथून ये जा करणाऱ्या हजारो लोकांना याचा फायदा होईल व वेळसुद्धा वाचेल. यानंतर आहे पुरंदर विमानतळ. पुण्यातील लोहेगाव विमानतळ हे भारतीय हवाई दलाचं एअरबेस आहे. त्यामुळे येथे उड्डाणांना वेळ व रनवेची मर्यादा असून रनवे लांबवणे व विस्तार करणे शक्य नाही. येथून देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय प्रवाशांची संख्या वाढत असताना सध्याचे विमानतळ ही मागणी पूर्ण करू शकत नाही. यामुळे पुणे शहरापासून पंचेचाळीस किलोमीटर दूर पुरंदर येथे नवीन विमानतळ बनवण्याचा निर्णय घेतला. हा प्रकल्प दोन हजार सोळामध्ये अधिकृतपणे मंजूर झाला होता, परंतु स्थानिक शेतकऱ्यांच्या विरोधामुळे काम बरेच काळ स्थगित राहिले. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपर्यंत तीन हजारपेक्षा जास्त तक्रारी आल्या होत्या. येथील नागरिकांचा या विमानतळाला खूप विरोध आहे. सर्व नागरिकांचे ऐकून जिल्हा प्रशासन पुढील काम करत असून एम I D सीने अंदाजे चार हजार पाचशे ते सहा हजार कोटी जमीन अधिग्रहणासाठी वाटप केले असून येत्या सहा महिन्यात जमिनी अधिग्रहण पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. विमानतळाच्या बांधकामास मे दोन हजार सव्वीसमध्ये सुरुवात होऊ शकते आणि दोन हजार अठ्ठावीसच्या अखेरपर्यंत काम पूर्ण होऊन हे विमानतळ दोन हजार एकोणतीसपर्यंत सुरू करण्यात येणार आहे. विमानतळ कार्यान्वित झाल्यानंतर पुणे शहराला आंतरराष्ट्रीय उड्डाणांसह कार्गो वाहतुकीची सुविधा मिळणार असून परिसरातील औद्योगिक आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा असे व्हिडिओ पाहण्यासाठी.